श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आता आपण लाल गुंजचे उपयोग बघितले. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पांढऱ्या गुंजचे उपयोग बघणार बघणार आहे. ही आहे पांढरी गुंज. ही आपली सेम चवळी दिसती. चवळी असतात ना, सेम चवळी दिसते. तुम्हाला याच्यातला फरक कळता कळायला पाहिजे, कारण की चवळी सारखीच आहे सेम ही. बघा, मी सुद्धा अशी बारीक बघत होते खरंच चवळी सारखी, पण थोडीशी चवळीला कशी असती जी हे असतं ना, एक काळी रेष असते चवळीला बारीक, तशी याला नाही, हे पूर्ण पांढरं आहे, पूर्ण पूर्ण पांढरं आहे, पण चवळी सारखाच आकार आहे त्याचा. आणि त्या लाल म्हणजे आकार याचा दोघांचा चवळी सारखाच आहे. तर अशी ही आहे पांढरी गुंज. बघा, मागच्या वेळेस मी डबीत दाखवली होती तेवढी, तेव्हा एवढी स्पष्ट दिसत नव्हती, म्हणून मी आज कॅरी बॅग मध्ये घेतली, म्हणजे तुम्हाला ती स्पष्ट दिसेल. तर ही आहे पांढरी गुंज. आता या पांढऱ्या गुंजाचे उपयोग आणि तिची सिद्ध कशी करायची, तिचा उपयोग कसे करायचा, सेवा कशी करायची हे बघणार आहे. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. पांढरी गुंज, आता ही पांढरी गुंज आहे, याला सरस्वतीचं प्रतीक म्हणतात. काय म्हणतात? सरस्वती मातेचं प्रतीक म्हणतात. सरस्वतीच्या मातेची जी काही सेवा असेल याच्यावर केली तर आपल्याला त्याचे खूप काही चांगले रिझल्ट येतात. आता तुम्ही म्हणाल, ताई तुम्ही लाल गुंजवर पण सांगितलं विद्याप्राप्तीसाठी. हो, लाल गुंजवर पण सांगितलं, तुम्ही याचा सुद्धा त्याच्यासाठी उपयोग करू शकतात. आणि हे सुद्धा ते हे तर सरस्वतीचंच प्रतीक आहे, त्यामुळे हे तर तुम्हाला त्याहीपेक्षा थोडं जास्तच रिझल्ट येणार. म्हणून तर सांगितलं ना, काळी आणि पांढरी गुंज जे आहे ना, ह्या विरळ, ह्या लवकर मिळत नाही. लाल गुंज तुम्हाला सगळीकडे मिळतात. आता तुम्हाला जर ही ला पांढरी गुंज नाही मिळते, आता माझ्याकडे आहे म्हणून ठीक आहे, पण बऱ्याच ठिकाणी ते खूप क्वचित तुम्हाला मिळणार आहे. पांढरे आणि लाल गुंज खूप क्वचित ठिकाणी मिळणार आहे. तर जर तुम्हाला नाहीच मिळाले तर तुम्ही लालवर सुद्धा त्याचे सेवा करून घेऊ शकता, अनुभव घेऊ शकता. परंतु आहे माझ्याकडे म्हणून मी सांगते. आणि तुम्ही पण विचारा, तुमच्या तिथे पण विचारा, कुठे तुमच्या गावात वगैरे कुठं असेल दुकानात तिथं पण विचारा, तुम्हाला तिथं सुद्धा लालच मिळेल, पांढरी मिळतच नाही शक्यतो. पांढरे आणि काळे लवकर मिळत नाही, ते खूप विरळ असतात. तर म्हणून सांगते, म्हणून आपण त्याच्यावर उपाय सांगितला आणि ते सुद्धा लाल गुंजावर सुद्धा तो रिझल्ट देतो. पण पांढरी गुंज जी आहे ही सरस्वतीचं प्रतीक आहे. सरस्वती तिच्यावर विराज म्हणजे सरस्वती ज्याच्या जवळ हे पांढरे गुंजेवर केले, पांढरी गुंज आहे त्याच्याकडे म्हणतात सरस्वती त्याच्यावर विराजमान असते. सरस्वती सॉरी सरस्वतीची त्याच्यावर कृपा असते. तर असं असतं, म्हणून ते पांढरी गुंज सरस्वती प्राप्तीसाठी म्हणजेच विद्या प्राप्तीसाठी चांगली, खूप पॉवरफुल आहे आणि खूप रिझल्ट देणारे आहे. आता याच्यावर सुद्धा सरस्वती प्राप्तीसाठी काय सेवा करायची हे पण बघणार आहे. त्यानंतर आणखी त्याचे एक आणखी दुसरा उपयोग आहे, भूतबाधा, प्रेतबधा, त्यानंतर म्हणजे भूतबाधा प्रेतबाधा असेल, जे काय आपले म्हणतात ना खूप प्रखर असे खूप असे कडक बाधा असेल, काहीतरी असे खूप तेज बाधा असेल जिथे की काही करून सुद्धा आपल्या ती बाधा निघत नाही आहे, करणे बाधा असेल, खूप असे करणे बाधा काय म्हणतात ना अघोरी विद्यासाठी कोणी अघोरी विद्या जरी केलेली असेल आणि भूतबाधा असेल, प्रेतबाधा असेल, तर ह्या कशा मोठ्या मोठ्या बाधा असतात, याच्यासाठी हा अतिशय प्रभावी आणि चांगला उपयोग आहे याचा बरं का. आपण त्याचा तो त्याच्यासाठी सुद्धा करू शकतो. आता आपण ते कसा करायचा, कशासाठी आणि काय सेवा करायची हे बघणारच आहे, पण ते आता सर्वात प्रथम आपण ह्याच्यातच सरस्वती प्राप्तीसाठी म्हणजेच विद्या प्राप्तीसाठी काय करायचा उपयोग ते बघणार आहे. आता याचे सुद्धा आपल्याला अकरा किंवा एकवीस दाणेच घ्यायचे. जसे आपल्याला त्याचे लाल गुंजचे अकरा एकवीस दाणे घ्यायचे होते तसेच याचे सुद्धा आपल्याला अकरा किंवा एकवीस दाणे घ्यायचे आहे. आपल्या आपल्या याच्यानुसार घ्या, असं काही नाही की इतकेच घ्या तितकेच घ्या. छोटे मुलं असेल तर त्यांच्यासाठी दोन दाणे तीन दाणे घेतले तरी चालेल. छोट्या मुलांसाठी तीन दाणे पुरेसे आहेत आणि मोठ्यांसाठी आपल्याला अकरा किंवा एकवीस घ्यायचे आहे. तुमचे जसे जसे म्हणतात ना पुढचे वर्ग असेल तर तसे त्याच्यासाठी, कारण की तुम्हाला जेवढी बुद्धी पाहिजे त्याच्यासाठी तेवढं तुमच्याकडे पाहिजे संच, असे एक आहे. तर आपल्याला ते घ्यायचं आहे. त्याचे सुद्धा आपल्याला हे एका डिशमध्ये अकरा किंवा एकवीस दाणे घ्यायचे आहे. त्याच्यावर आपण जी मागच्या व्हिडिओ जे सांगितले सेवा लाल गुंजवर, तीच सेवा ह्याच्यावर सुद्धा करायची आहे. एक माळ लक्ष्मी, एक माळ ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे. एक माळ गणेश गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर याच्यावर एक एक्स्ट्रा मंत्र आहे, तर मग तो मंत्र मी तुम्हाला सांगते. तो मंत्र आहे ओम वम मम मम अँड नमा. ओम वम व वर अनुसारे मम वम मम एम नमा हा मंत्र आपल्याला एक माळ करायचा आहे. मंत्र तसा अवघड नाहीये, सोपाच आहे, पण तुम्ही नीट लक्ष द्या. मंत्र अगदी सोपा आहे, फक्त लक्ष दिलं तर तुम्हाला तो समजेल पण. ओम वम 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 एम नमा असा मंत्र आहे, लिहून घ्यायचा आपण, म्हणजे आपल्याला तो एक माळ करायचा आहे. तो मंत्र एक माळ करायचा आहे. त्यानंतर प्रज्ञावर्धन स्तोत्र अठ्ठावीस वेळा, गणपती अथर्वशीर्ष एकवीस वेळा आणि सरस्वती मंत्र अकरा वेळा आणि सरस्वती सरस्वती स्तोत्र अकरा वेळा आणि सरस्वती मंत्र एक माळ अशी आपल्याला सेवा करायची आहे. याच्यावर सुद्धा आपल्याला एकवीस दिवस सेवा करायची आहे. आणि वाच सेवा करून झाले की ते आपल्याला गणपती पुढे ठेवायचं आणि हे झालं की नंतर आपण ते ज्या एकवीस दिवस सेवा पूर्ण झाली की मग त्याला आपल्याला गणपतीला मोदकचा नैवेद्य द्यायचा आहे. आणि नंतर मग आपल्याला म्हणजे गणेशाचे पंचोपचार पूजन करायचे आहे. ज्या दिवशी आपल्याला हे सेवा करायची आहे त्या दिवशी आपल्याला गणेशाचे पंचोपचार पूजन करूनच सेवा करायची आहे. रोज आपल्याला गणपतीचे पंचोपचार पूजन करून गणपतीला लाल फुल व्हायचं आहे आणि मग ही सेवा करायची आहे. आणि सेवा करून झाल्यानंतर ती वाटी गणपती पुढे ठेवायची आहे. आपल्याला असं एकवीस दिवस करायचे आहे. एकवीस दिवसानंतर पुन्हा ते हे घ्याय हे घ्यायचं, मग एकवीस दिवसानंतर. आणि हे सुद्धा आपल्याला लालच कपड्यात ठेवायचं आहे. असं नाही की पांढरा आहे म्हणून पांढऱ्या कपड्यात ठेवा, काही आवश्यकता नाही. लाल कपड्यात ठेवा किंवा पिवळ्या कपड्यात ठेवा, असं काही नाही. कुठलं लाल, पिवळा, पांढरा आपल्या तिन्ही कपडा चालेल, कुठल्याही कपड्यात घ्या, पण कोरा कपडा घ्या, त्याच्यात घ्यायचे, बांधायचं आहे आणि ते आपल्या पर्समध्ये, पाऊचमध्ये, पाकिटमध्ये ठेवायचं आहे. आणि छोटं मुलं असतील तर त्यांच्यासाठी आपण दोन किंवा तीन दाणे घ्यायचे आहे आणि ते ते तावीतमध्ये घालायचे आहे. जे मुलं छोटे मुलं कसे अभ्यास ऐक करत नाही, अभ्यासात मन लागत नाही, अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही आणि अभ्यासाच्या बाबतीत बरेच काही मुलांना शाळेत जायचा कंटाळा येतो. आता एक मला आला होता मेसेज, ताई मुलगा शाळेत जाताना घाबरतो, शाळेत जाऊन आलं की रडतो. तर हे जर असेल तर त्याच्यासाठी सुद्धा छोट्या मुलांना त्याच्यासाठी सुद्धा हा याचा आपण उपयोग करू शकतो. ते लाल काळ्याचे आहे त्याच्यासाठी, पण म्हणजे गुंजाचं त्याच्यासाठी काळ्या गुंजाचा आपण उपयोग करू शकतो. तर आता हे आपल्याला सरस्वती म्हणजेच अविद्या प्राप्तीसाठी आपण हे करायचं. त्यानंतर भूतबाधा, प्रेतबाधा असेल, करणीबाधा असेल, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला आता काही उपयोग करायचा, कसा उपयोग करायचा ते बघतोय आपण आता. आता त्यासाठी काय करायचं, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या नऊ गुंज घ्यायच्या आहे, नऊ किंवा अकरा गुंज घ्यायच्या आहे हातामध्ये. नऊ किंवा शक्यतो अकराच गुंज घ्या. अकरा गुंज हातामध्ये घ्यायचे आहे. एक डिश घ्यायची आहे, डिशमध्ये अकरा गुंज घ्या. त्याच्यावर आपल्याला अकरा वेळा कालभैरवाष्टक वाचायचं आहे, अकरा वेळा वल्गा सूक्त वाचायचं आहे आणि कालभैरवाष्टक, वल्गा सूक्त, त्यानंतर स्वामींचे श्री स्वामी समर्थ मंत्र पण एक माळ करा. आणि मग नंतर सगळे झाले म्हणजे ही सेवा आपल्याला चाळीस दिवस करायची आहे आणि त्यानंतर हे आपल्या जवळ ठेवायचं आहे. मग तुम्हाला ते चाळीस दिवसात तर तुमचं ते सेवा करून बरेचसे निघून जाईल, परंतु हे आपल्याला नंतर आपल्या जवळ ठेवा, म्हणजे आपल्याला जी काही बाधा असेल तर ते निघून जाईल आणि आपल्याला परत ती स्पर्श करणार नाही. आणि जर कोणी असं तुमच्यावर काही प्रकार करत असेल, समजा करणीबाधेचा जर काही प्रकार करत असेल, तुम्ही ह्या सेवा केलेल्या आहे, जेव्हा गुंज जवळ ठेवाल तर जो काही करेल ना तर त्याची बाधा त्याच्यावरच उलटेल किंवा त्याची म्हणजे ती तुमच्यापर्यंत स्पर्श होणार नाही, तुमच्यापर्यंत येणारच नाही, ती तिकडच्या तिकडेच रिटर्न जाईल. एक तर त्याच्यावर उलटेल, नाही तर नाही, मग तुम्हाला तरी त्याचा त्रास होणार नाही. नाही त्याच्यावर उलटली तरी तो तुम्हाला त्रास होणार नाही त्याचा, म्हणजे तुमच्यापर्यंत ती बाधा येऊ शकणार नाही, स्पर्श होणार नाही तुम्हाला त्याचा. तर अशी ही आहे पांढऱ्या गुंजाचा उपाय. हा पांढऱ्या गुंज सुद्धा ते म्हणूनच ती तेवढी विरळ आहे तर तेवढी त्याची पॉवर पण आहे, तेवढी त्याची शक्ती पण आहे. आपण त्याचा उपयोग करू शकतात आणि अनुभव घेऊ शकतात. फक्त आपल्याला ते जवळ ठेवायचं आहे, कायमस्वरूपी बाहेर जाताना कायम ठेवायचं आहे. आणि समजा आपल्या घराला काही होत असेल किंवा एखाद्या असं म्हणतं की घराला पण होत आहे, आमच्या घरात पण दोष असतो, घराला पण कोणी काही करतं, तर मग आपल्याला अशाच वेळेला हे चाळीस दिवस केलेला अकरा गुंज आहे ते आपल्या घराचा जे दरवाजा असतो, मेन दरवाजा असतो, दरवाजाच्या तिथे अशी एक लाल कपड्यामध्ये ना पोटली करून बांधून द्यायचं. आपण नारळ वगैरे बांधतो ना, तसंच हे बारीक छोट्या पोटलीत बांधून द्यायचं दरवाजाच्या चौकटीला, म्हणजे मग ती आपल्या घरात प्रवेश करणार नाही, बाहेरच्या बाहेर निघून जाईल. असा आपल्याला त्याचा उपयोग करायचा आहे. असा उपयोग आहे पांढऱ्या गुंजचा आणि आपण नक्की अवश्य उपयोग करून आणि अनुभव घ्या. तर असं आज आपण इथे थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.